अरे काजल, चपाती जळाली. काजल, चपाती. लक्ष द्यावा जरा. आज पण मेथीची भाजी का? अरे बदल कर जरा कधीतरी. वांग मेथीची भाजी. चपातीलाच भाजी झाली आज, कसं काय?
तूप लावलं त्याला.
हा, तुपामुळं का? तर मला आला phone. Mother, another mother. Hello, बोल ना. अरे मी काल फोन केला तुला, काल लगेच तू सोन्याकडे मोबाईल गेला परत. आता मी नेमका व्हिडिओ चालू आहे, तुझा आवाज येईन. थांब, मला आता परत करावं लागेल कट करून. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओत घेतलाय तुझा आवाज मी. हा, एक 3 मिनिटांनी अजून फक्त. हे आईचं नाव आहे. बघा माय काजलचे लांबून केस बघा किती लांब आहेत. हे काजल, दूध ते भाग मिल्खा भाग मध्ये दूध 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 असं होतं. आता तुझा वाजला. हॅलो.
अगं बाई, दोन्ही फोन तुझ्याकडे कसे?
आ- अरे दोन्ही फोनवर माझाच ही चालू आहे,
हा?
त्यामुळेच म्हणलं 2 मिनिटं थांब मोजून फक्त. 1.5 मिनिटात येतच गेला आमचा तुझा मोबाईल वाजण्यात. ठेवू का?
हा, ठेव, कर कर.
हा, काय रे देवा, ले जो इकडे बघ, डोळे सुजले काय तुझे झोपून झोपून? बघू परत मला म्हणते. मी बाहेर मित्रांनो जातच नाही लय कुठं. मला कामच एवढं एडिटिंगचं आहे सध्या, फेसबुक ते, त्याच्यामुळं मला. इकडे बघ, हे बघितलं का? थंडी, पायात सॉक्स घातले डायरेक्ट. <laughs> युग तव्यावर हातात म्हणून बरं आहे, नाही तर हाताला सुद्धा पॅक करावं लागलं असतं. होय, थंडी लय वाढली ना. काश्मीर फाईल चालू झालाय का इकडे?
आता स्वयंपाक मी केलाय.
होय. हा.
आता भांडी तुम्ही घासायची.
म्हणायला बी काय वाटा ना तुला. नाही नाही. भांडे घासायचे याच्यापेक्षा मी एक सोपं ऑप्शन देऊ शकतो.
काय?
हिटरला गरम पाणी करून तुला भांडे घासाय पाणी आणून देऊ शकतो मी. हा, दूध गरम करावं लागेल. ती ही आहे, दूध तापलंय. हं? काय झालंय, आमची फॅमिली थोडीशी वेगवेगळ्या कामानिमित्त, संदीप सोमा पुण्याला असतात, श्री आळंदी भागात त्यांचं फोटोग्राफी, एडिटिंग, संदीपचं मार्केटिंग, ब्रँडिंग आणि मी काजलमुळं मी इथं आमच्या आई नाना कुठं कांद्यावर आहेत. कांदा आमचा शेतात कांदा आहे भरपूर, 3-4 एकर कांदा आहे. कांद्याकडे असते ती सगळे असे. आणि त्यात काय झालंय, काही काही जण आमच्या गावाकडे अशी चर्चा व्हायला झाली काही <laughs> असं काही नाही. गमतीचे भाग किती इथं, म्हणजे आमची एवढी अंडरस्टँडिंग, एवढं ते फोटोग्राफीचे ह्याचे व्हिडिओ टाकतो, लक्षात यायला पाहिजे बॉन्डिंग कसं असेल, किती भारी असेल. कसं काय असा विचार करू शकतो?
लोक कसे जगून देत नाहीत, त्यामुळे लोकांचं काय नसतं डोक्यात.
ते तसं आहे, अक्षय कुमारचा पिक्चर चालू नाही चालू, नाव बी ठेवणार, भारी बी म्हणणार, तसलं काम होतं माणसाचं.
हम्म.
मी लय फॅन आहे बरं का त्या माणसाचा. हेराफेरी त्यांनी सगळे ऑल इन वन कॅरेक्टर केले म्हणून मला ते कायम आवडतो.
छान आहे.
तुम्ही नाराज होऊ नका तुमच्या हिरोंचं नाव नाही घेतलं म्हणून. एखादं इन्स्पिरेशन असतं एखाद्याचं, कोणाचा रजनीकांत पण असू शकतो, असं काही नाही. सुपरस्टार आहेत ते, मेगास्टार म्हणावं लागेल त्या भागात, तिकडल्या भागात मेगास्टार बोललं जातं है ना.
हम्म.
काजल ते मारीवालं कोणतं नाही, मारी नाही, सामीवाला गेलं ना तो, ते ते असं काडीवाला कोणता, काय काय डायलॉग होता तो,
काय? सामी नव्हतं ते, काय होतं ते, स्केच.
स्केचवाला, हा स्केच विक्रमचा,
छान आहे हिरो.
ह्याचा धनुचा कोणता आहे, हे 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 कोणतं काय डायलॉग इथे?
मारी. मा ते झुके का नाही साला दुसरं.
नाही नाही, अशी मारीमध्ये असा आहे त्याचा. चला
आज मी केले गुजराती खाकरे फेफडे.
कुठे कुठे?
हे असं.
अच्छा, चपातील फेफडे काय काय बोलले?
<laughs> खाकरा खाकरा.
नाही नाही, चपाती नाही, ते ते वेगळं चालत आहे. चला स्वयंपाक आता जेवायचं आहे मला. दूध गरम कर एवढं, चपातीचा उंडा शेवट राहिलाय.
तुम्ही खाकरा खाल्ला नाही का?
ते पापडीसारखं ना, लांब लांब असा लांब असतो असं,
एकदम पातळ असतो. नाही नाही
आपल्या भेळमध्ये असतं ते तसं दांडकं बारीक.
नाही नाही, तसं नाही. एकदम असा पातळ असतो, पापडपेक्षा पण पातळ, तूप लावून खाते.
बरं बरं. खूप थंडी, इतकी थंडी पडली की काश्मीर जर असल्यासारखं एकदम असं भारी एकदम अंगाला.
हम्म.
आता तिकडला अनुभव आला थोडासा माझा, ते नेमकं योगायोगाने इथं असं उलतं काय त्याला प्रिकॉशन घेतले पाहिजे थोडीशी, काय ते कपड्याची ना, हा चॉकलेट चॉकलेट दिसतोय, आज चुकून मॅचिंग झाली मग.
आपली मॅचिंग झाली. हम्म.
चला मित्रांनो, गुड नाईट, स्वीट ड्रीम.